हजरत महंमद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त शीळफाट्यावर जल्लोषात मिरवणूक. सर्व धर्माचे लोक मिरवणुकीत सहभागी. Gavchi Khabar Newsने घेतलेला वृत्तांत. इस्लाम धर्माचे संस्थापक हजरत महंमद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त सोमवारी शहरामध्ये उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त पटेलनगर, यशवंतनगर आणि शीळफाट्यावरील मुस्लिम बांधवांनी एकत्रित येऊन भव्य मिरवणूक काढली होती. मिरवणुकीत उंट मोठे आकर्षण ठरले असून सर्व धर्माच्या लोकांनी मिरवणुकीत सहभागी होत खोपोलीतील एकात्मतेचे दर्शन घडवून आणले आहे. इस्लाम धर्माचे संस्थापक हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त सोमवारी शहरामध्ये उत्साहात साजरी करण्यात आली. शिळफाटा ते हजरत सय्यद गाझीबाबा दर्गापर्यंत मिरवणूक काढण्यात आली होती. छत्रपती शिवाजी महाराज चौकात आल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, माजी नगरसेवक किशोर पानसरे, कमाल पाटील यांच्या हस्ते अर्पण करण्यात आले. मिरवणुकीत शिळफाट्यावरील सर्व धर्माचे लोक उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज चौकात मंगलमूर्ती मित्र मंडळ पटेल नगर यांच्या वतीने मिरवणुकीत मिठाई आणि पाणी वाटप केले. शिंदे गट आणि विविध सामाजिक संघटनांनीही पाणी वाटप केले आहे. हजरत महंमद पैगंबर यांचं म्हणणं आहे की भारत देशाला दोस्तीचा आणि प्रेमाचा सुगंध आहे. त्यांचीच जयंती आज खोपोली मोठ्या उत्साहात साजरी होत असून भव्य मिरवणुकीचे आयोजन केले आहे. या मिरवणुकीत सर्व धर्माचे लोक सहभागी होत राष्ट्रीय एकात्मतेचा प्रारूप दाखवून दिला आहे. देशाच्या उत्कर्षासाठी आणि आमचा भारत देश विश्वात एक नंबरचा राहण्यासाठी गाझी बाबाच्या दर्ग्यावर दुवा मागणार असल्याचे मोईन खाना यांनी सांगितले. मिरवणुकीदरम्यान शीळ फाट्यावर वाहतूक कोंडी होऊ नये, कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवला होता.
जमी पर घर है मेरा मगर जन्नत में रहते हैं, ये खुशकिस्मती हमारी, हम भारत में रहते हैं. ज्या पैगंबर साहेबांची आज जयंती आम्ही साजरी करत आहोत, त्या पैगंबर साहेबांनी या देशाबद्दल सांगितलं होतं की यहाँ से मुझे दोस्ती की महक आ रही है. त्याच पैगंबर साहेबांची जयंती साजरी करत असताना आज तुम्ही बघाल, प्रत्येक धर्माचा लोक या जुलूसमध्ये सामील आहे. सर्व हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बॉम्बे ऑटोमोबाईल, प्रत्येकाने असं एक असं वातावरण निर्माण केलंय की खरोखर राष्ट्रीय एकता ज्याला म्हणतात त्याचं एक प्रतीक किंवा राष्ट्रीय एकतेचं एक प्रारूप तुम्हाला या शिळफाटा, यशवंतनगर, पटेलनगर मिळेल. आमचे सर्व बंधू आणि भारताचे सर्व बंधू एकत्र मिळून पैगंबर साहेबांची जयंती आम्ही साजरी करत आहोत आणि या देशाच्या उत्कर्षासाठी आम्ही गाजीबाबाजवळ जाऊन त्यांच्यासाठी दुवा करणार की आमचा देश विश्वगुरु हो, हीच आमची कल्पना आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.